संवाद मेळावा झालेला आहे पवारसाहेबांच्यावरती त्यांच्या नेतृत्वावरती निष्ठा असलेले सर्व मंडळी या ठिकाणी आलेले होते अभयदादांसाठी आम्ही उमेदवारी मागितली सुरुवातीलाच अभयदादांसाठी आग्रह केलेला होता आम्ही एकत्र काम केलं आहे धडडीनं ते काम करतात चांगली सामाजिक वा जाणीव आहे आणि मला असं वाटतं की माडा मतदारसंघामध्ये याला निश्चितपणानं परिवर्तन होणार आहे आणि ते परिवर्तन होत असताना अभयदादांना संधी द्यावी यासाठी आम्ही सगळ्यांनी मागणी केली येणाऱ्या ना। आता एक तारखेला महायुतीकडून प्रचाराचा नारळ महाशिरस या ठिकाणी तालुक्यातून सुरू होतो आहे मग या प्रचाराचा नारो, नारो फोडण्यासाठी मुख्यमंत्रीसह उपमुख्यमंत्री फडणवीस देखील दाखल होणार आहेत त्यांच्यासोबत मोजे पाटील असणार आहेत की नाही कोण कुठं जाईल मला काय सांगता येत नाही मला एकच सांगता येतं की की पवारसाहेबांच्या बरोबर आम्ही सर्वजण असणार आहोत आणि महा महाविकास आघाडीचं जे नेतृत्व करत आहे ती सगळी मंडळी निश्चितपणानं महाविकास आघाडीचा उमेदवार विजय व्हावा यासाठी प्रयत्न करते सर उमेदवार लांबणीवर पडते एकंदरीत मरामतदारसंघातून याच्यामध्ये मोहिते पाटील यांची वाट वेळ ऐकू नाही उमेदवारी दाखल करायला वेळ आहे मोहि पाटील यांची वाट पाहते या मरामतदारसंघातून पवार साहेब निर्णय घेतील जर काही धन्यवाद